नमस्कार, मी Ankush Gurav, Ankush Organofarm या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आतापर्यंत तुम्ही शेतीविषयी शॉर्ट म्हणा या व्हिडिओज म्हणा तुम्ही बघितला असाल. आता आपण एका नवीन विषयावर जाणार आहोत की गणपती बाप्पा येऊन 10 दिवस, आज 10 दिवस झालेत, त्यांच्याविषयी थोडीशी माहिती घेऊया आपण. श्री गणपती बाप्पांची मूर्ती 10 दिवस घरात ठेवून नदीत विसर्जन का करतो या आपण ऐकूया आणि समजून घेऊया. वेद व्यासांनी महाभारताची कथा चतुर्दशीच्या दिवशी लिहिण्यास सुरुवात केली. व्यासमुनी 10 दिवस महाभारताची कथा बोलत गेले आणि गणपती बाप्पा न थांबता न थकता लिहत गेले. 10 दिवसांनी कथा संपली. व्यासांना हे समजून आले की इतके जास्त लिहिल्याने, एकसारखे लक्ष केंद्रित केल्याने गणपती बाप्पांची शरीराचे तापमान खूप जास्त वाढले. त्यांनी जवळच एका नदीवर घेऊन गेले आणि पाण्यात त्यांना आंघोळ घातली. गणपती बाप्पांनी वेदव्यासांचे या सर्व कार्याची दखल घेतली आणि वेदव्यासांवर प्रसन्न होऊन वेदव्यासांना आणि संपूर्ण दुनियेला एक वरदान दिलं. जो कोणी व्यक्ती तुमच्यासारखी म्हणजेच माझी गणपती बाप्पांची 10 दिवस मूर्ती घरात ठेवून विसर्जन करेल म्हणजेच आंघोळ घालेल, मनोभावे सेवा करेल, चतुर्थीला आणून अनंत चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच उद्या विसर्जन करेल, त्याला कोणत्याही प्रकारची बाधा त्याला काहीच कमी पडू देणार नाही, त्याचे विघ्नहरण करेल. तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक घराघरात गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली जाते आणि अनंत चतुर्थीला स्नान म्हणजेच विसर्जन केले जाते. मित्रांनो, ही माझी कथा चांगली वाटली असेल तर नक्कीच बोला गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद. ही गणपती माझी माहिती आपल्याला कशी वाटली, चांगली वाटली असेल नक्कीच सबस्क्राईब करा, आणखीन शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.